आणि आता तुम्ही बरोबर खरंच राहत असाल तर, नाही तर मग तुम्ही व्हा पुढं, तुम्ही कुस्ती लढो आणि कपडा सांभाळते असं नको व्हायला. तुम्ही खरंच बरोबर राहत असाल, तुम्ही इतके ताकदीचे आहात प्रत्येक जण, तुम्ही ठरवलं ना आता इथं बसलेलं तो एक जण 100 मतं आणेल. तुमचे नातेवाईक, मित्र, परिवार त्यांना तुम्ही 4 महिन्यात सांगू शकतात. तुम्ही जर एवढ्यानी फक्त एकेकाने 100-100 मतं आणले का मी निवडून येईल. मग तुम्ही करणार आहे ना 100% फसवणार नाही ना? नाही तर मग मा नातेवाईक राहिला, मा गाववाला राहिला. आणि कधीच जातीवाद धर्मवाद करायचा नाही. जगात दोनच जाती, स्त्री आणि पुरुष, दोन. पण आपण लगेच सुरुवात करतो, मी विदर्भाचा आहे, मी मराठवाड्याचा आहे, मी खानदेशचा आहे, मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मी उत्तर महाराष्ट्राचा आहे. असं करू नका. तुम्ही तर लगेच सुरू होईल आणि मग लगेच हा या गावचा आहे, तो त्या गावचा आहे, असं झालं नाही पाहिजे. मग त्यावेळेस काम करणारा माणूस कोण आहे त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. तुम्ही राहत असाल तर मी निवडणूक 100% लढवत, मग तिकीट मिळो ना मिळो. जर पक्षाला वाटलं हेमंत गोडसे सारखं होऊ नये तर मला उमेदवारी द्यावी. गोकुळ बरोबर आहे का? आता गोकुळ तर आहे उबाठाचा माणूस, सलीम मामा आमच्या बरोबर आहे, कारण मनसे आमच्या बरोबर आहे. गोकुळला घरी जाऊन आपल्याला पाठवावं लागेल, गोकुळ बरोबरच राहील. म्हणून हा कार्यक्रम अतिशय आनंद. तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही एवढे भेटले असते का एकमेकाला कधी? खरं सांगा, कधीच भेटले नसते. आज हा एक आनंद मेळावा आहे, सगळे एकमेकाला भेटतात, आपलं मन चांगलं होतं, परिवर्तन होतं. अरे आपण गेलो कार्यक्रमाला गेलो म्हणून घरात सारखं बसण्यापेक्षा कार्यक्रम घेतला ना तिथे गेलं पाहिजे. कार्यक्रम घेणं फार अवघड गोष्ट असते, ती सोपी गोष्ट नसते. आणि एवढा कार्यक्रम घडवून आणायला फार मोठं योगदान द्यावं लागतं आणि सातत्य द्यावं लागतं त्याच्यामध्ये, हे लक्षात घ्या. म्हणून आपण तुम्ही ज्येष्ठ असेच नाही झालात, तुम्ही कोणी शेतकरी असाल, कोणी कंपनीत काम केलं असेल, कोणी उद्योजक असाल, कोणी नोकरी म्हणजे एक मिनिट विधाते साहेब, विधाते साहेब, कोणी सरकारी नोकरी केली असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलं असेल, परंतु तुम्ही देशासाठी काम केलेलं आहे. जो नागरिक जिथं काम करतो तो देशासाठीच असतो. त्याच्यातून सरकारला कर मिळतो आणि त्या करावर सरकार चालत असतो. तो कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता असो, तो काम करताना आपलं पूर्ण जीवन जनतेसाठी समर्पित करून काम करत असतो.